आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील कुरवंडी गाव भेट दौरा. सातगाव पठाराच्या पाण्याचा प्रश्न नेहमी तयार असतो. एकोणीसशे नव्वद पासून आपण या मुद्द्यावर चर्चा करतोय. एकतर चासकमान धरणातून किंवा डिंबे धरणातून पाणी द्या अशी आपली मागणी होती. मात्र त्या दोन्ही ठिकाणाहून पाणी मिळणे अशक्य होते. सातगाव पठारासाठी चासकमानच्या आत धरण बांधलं. पाणी उचलायचे तर शेजारच्या तालुक्यातील आमदारांनी विरोध केला. आता त्यातून मार्ग निघाला आहे. आता लिफ्टने पाणी आल्यानंतर पहिलं पाणी कुरवंडी येणार आहे. एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांची शासकीय मान्यता मिळाली. निवडणूक झाली की हा प्रश्न मार्गी लावायचा आहे. तसेच तांबडेमळा येथे देवेंद्र शेठ यांचे विचार ऐकूया. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, आंबेगाव.
करून देतो, हजार बेडची तुम्ही तयारी करा. त्यावेळा कोविडचा एक देखील पेशंट सापडला नव्हता. आमच्या जे कार्यकर्ते तर कुतूहल झालं एकदम की हे काय हजार बेडची तुम्ही तयारी करा. अधिकारी देखील त्या ठिकाणी असं वाटत होतं की साहेबांच्या दबावाखाली आहे का काय, पण त्या ठिकाणी जे दूरदृष्टी या नेत्याची नेतृत्वाची असेल, आम्ही आपलं साहेबांनी सांगितलं की कामाला लागलो शासन शासनाच्या पद्धतीने, म्हणजे जम्बो कोविड सेंटरला मला साहेबांनी कंटिन्यू पाठवलं त्या कमिशनरांकडे, त्यांच्या मागे जा, तिथे जा. मी अजून तिथे जात नाही सौरभरावांकडे. या सगळ्या उदाहरण साहेब सांगतो की संकट येतात आणि संकटाला समोर जाण्याचे व्यक्तिमत्व जे आहे त्यावेळेला सौरभराव म्हणायचे, अरे तू यायच्या आधी तुझ्या मंत्र्यांचा फोन, तू अजून बसत नाही तर अर्थमंत्र्यांचा म्हणजे अजितदादांचा फोन, असं काय आहे तुमच्याकडे? आमच्याकडे सेवा करण्याची वृत्ती या ठिकाणी नेत्याची आहे, नेतृत्वाची आहे आणि त्याला साथ देणार आमच्या लोकांची. तत्परतेने त्या ठिकाणी बारा कोटी रुपये त्या ठिकाणी लगेच दिले. तुम्ही मी बारा कोटी देतो, तुम्ही काय करता? आणि साहेबांच्या अनेक या ठिकाणी प्रयत्नातून अनेक सामाजिक कार्यकर्ते पुढे आले आणि जवळपास सहा कोटी रुपयाचं देखील व्यक्तिगत सामान आपण सगळ्यांनी उभं केलं. स्वतःहून फोन करून सांगायचे लोक, असं जवळपास अठरा ते चोवीस कोटी रुपयाचं सामान या ठिकाणी जम्बो कोविडसाठी उभं झालं. एक सुद्धा पेशंट नव्हता. महिन्या दीड महिन्यामध्ये आम्हाला आवडतंय का नाही अशी परिस्थिती झाली. पहिला दोनशे तीनशे चारशे बेड झाले, बाराशे वर गेलो तेव्हा आम्ही हतबल व्हायचा कार्यक्रम झालाय का काय, पण साहेब भक्कमपणे उभे होते. आणि फक्त या ठिकाणी जम्बो कोविडला आंबेगावचीच नाही तर शिरूर आपलाच पार्ट आहे, तिथले लोक यायचे. तिथले लोक असताना कोणालाही स्वार्थ असतो साहेब. त्यावेळा आम्ही म्हणायचं अरे संगमनेरून आले, पारनेरून आले, पहिला त्याला मग पहिला आमचे. साहेबांनी दरडावून सांगितलं की कोणाच्याही बाबतीत तुझ्या भाज्या करायचा नाही, जो पेशंट कोविडचा असेल तुम्ही ऍडमिट करून द्या. म्हणलं साहेब अहो आमचेच पेशंट एवढे वाढत आहेत, काय करायचं ते उद्या करता येईल. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला सगळ्यांना रोज सांगण्यासारखं नाही ना, आपल्या साहेबांचा स्वभाव नाही तो. मी काय केलं ते या हाताचं या हाताला सांगत नाही, पण ते करत राहतात. आणि हा सगळे प्रसंग सगळ्यांना त्या ठिकाणी करतोय. अरे रेमडेसिवीर मी इकडून तिकडून कसंही कुठून तुम्हाला आणून देत असेल तर तुम्हाला मी सांगतो, ही जी गोष्ट कुठून करत होतो तर मी यांच्या भरोश्यावर करतो. हा पेशंट कळला, वास्तविक ते सगळ्यांना माहिती आहे रेमडेसिवीर त्यावेळा काय किमतीचं होतं, कसे जीवन वाचवण्याचं होतं. आणि त्या ठिकाणी साहेबांना सांगितलं, अहो साहेब, तर साहेब काही करायचे, कुठून काय करायचे मला माहित नाही, मी रात्रीतून ते एखादं कुठून ते आणायचं, कुठून तरी ते मिळवायचं आणि त्या त्या पेशंटच्या डॉक्टरकडे पोहोचवायचं. याच्यातले अनेक लोकांना अनुभव असतील, तुमच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना माहिती असेल. हा, आहेत माझ्याकडे असे उदाहरण आहेत. आम्ही असं खोटं चुकीचं अजिबात बोलणार नाही. कोणी चुकीची या ठिकाणी कशी गोष्ट करेल उभारली जात असेल, फक्त साहेबाला जे करता येतं ना त्याचं वाजवता कमी येतं, आणि ते वाजवता कमी येतं म्हणून जे आमच्या अंगा खात्यावर खेळतात ना, साहेबचं मीठच आणली, तेच प्रत्येक निवडणुकीत असाच कोणी ना कोणी उभा राहतो. काही नाही, जनता समर्थ असती, त्याला नेहमी काही जरी ऐकलं तर त्याला वेगवेगळी आडवं करण्याची ताकद जी आहे तर तुम्हा सगळ्यांमध्ये आहे.
सातगाव पठारला आलं की सातगाव पठारच्या पाण्याचा प्रश्न हा नेहमी तयार होतो. तर नव्वद सालापासून आपण चर्चा करतो या प्रश्नाची, परंतु अनेक अडचणी येत होत्या. आता त्या अडचणीतून काही मार्ग निघालेला आहे. राज्य सरकारने आपल्याला अनेक लोकांना माहीत असेल, आपली मागणी होती एक तर चासकमानच्या धरणातून पाणी द्या किंवा डिंब्याच्या कॅनॉलमधून पाणी द्या. चासकमानच्या धरणामध्ये पाणी नाही असं सांगितल्यावर मग आपण कॅनॉलचाही विचार केला, पण तेही जमलं नाही. आणि मग चासकमानच्या धरणाच्या आतमध्ये फक्त या सातगाव पठारसाठी कलमोडी नावाचे ठिकाण आहे, त्या ठिकाणी आपण एक नवीन धरण बांधलं डिंभेची क्षमता तेरा टी एम सी आहे, कलमोडीची क्षमता एक टी एम सी आहे. आणि ते कलमोडीतलं पाणी चा चासकमानमध्ये आणायचं, चासकमानमधून ते पाणी उचलायचं आणि वेळ नदीत टाकायचं आणि वेळ नदीवर बंधारे बांधून त्या बंधाऱ्याच्या माध्यमातून या सातगाव पठारच्या भागाला ते पाणी द्यायचं. आता धरण बांधून पूर्ण झालं दोन हजार दहा साली आणि धरण बांधून झाल्यानंतर त्याच्यातलं पाणी ज्या वेळेला उचलायचं त्याचं लिफ्टचं पण टेंडर निघालं होतं, किर्लोस्करला टेंडर मिळालं होतं. परंतु शेजारच्या तालुक्यातल्या आमदारांनी भूमिका घेतली की माझ्या तालुक्याला पाणी नाही मिळत आणि तुम्ही कसं काय आमचं पाणी नेताय. बराच वर्ष संघर्ष चालला, शेवटी आता त्याच्यामध्ये मार्ग निघाला की त्यांच्या तालुक्यामधली चासकमानच्या जवळची जी गावं आहेत आणि त्याच्याच बरोबरीनं वरुडे, वाफगाव वगैरे ही गावं आहेत, या सगळ्या गावांना पाणी द्यायचं आणि सातगाव पठारला पण पाणी द्यायचं. आता खालून लिफ्ट केली तर त्याचं पहिलं पाणी कुरवंडीतच येणार आहे वरुडे वाफगावला जायच्या आधी. आणि बंधारे तर आपण त्याच वेळेला बांधून टाकले. आज त्याच्यामध्ये माती साठली असेल, गाळ साठला असेल, परत आपल्याला उकरायला लागेल, परत आपल्याला त्याची बांधबंदिस्ती करायला लागेल, पण इथपर्यंत काम झालेलं आहे. आता नवीन म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णवला प्रशासकीय मान्यता मिळाली, दोनशे दोन हजार दहाला कलमोडीचं धरण बांधून पूर्ण झालं आणि आता वाढलेल्या किमतीप्रमाणे एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये सरकारने याला प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. आणि आता हे निवडणूक झाली की आपण त्याच पाठीमागे लागणार आहोत. त्या दिवशी मी मंचरच्या सभेत सांगितलं, आपण अर्ज ज्या दिवशी भरला की मला आता पुढचे पाच वर्ष फक्त पाण्याच्या प्रश्नावर काम करायचं, दुसरं थोडंसं काम मागे राहिलं तर चालेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.